आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोबतच हैद्राबाद APMCचे कांदा बाजारभाव दिनांक 18 जुलै 2024 रोजीचे. सुरुवातीला लासलगावमधले बाजारभाव पाहूयात. आवक 325 नगाची कांदा आवक लासलगावमध्ये आली होती. बाजारभाव एक नंबर कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव होता. तर दोन नंबरचे कांदे म्हणजेच सरासरी बाजारभाव हा 2750 व जास्तीत जास्त 3000 रुपयापर्यंत लासलगावमध्ये बाजारभाव पाहायला मिळाले. हैदराबादचे बाजारभाव पाहूयात. हैदराबादमध्ये 55 टन आवक होती. एखाद दुसरे वक्कल 3500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे विकले गेले. तर सुपर बिग कांदे म्हणजे गोळे कांदे 3100 ते 3400 रुपये, मोकल साईज 2700 ते 2900 ते 3000 रुपये, तर मीडियम साईज 2800 3100, एखाद दुसरे वक्कल 3300 रुपये, गोल्टा कांदा 2800 ते 3100 रुपये, एखाद दुसरे वक्कल 3200 रुपये असे विकले गेले. गोल्टी कांदा 2100 ते 2700 रुपये, एखाद दुसरे वक्कल 2900 रुपये, तर जोड बदले कांदे 1800 ते 2300 रुपयापर्यंत बाजारभाव होता. ॲव्हरेज क्वालिटी 2000पासून 3000 रुपयापर्यंत होती.